हजारोच्या संख्येने इथे आमचे जे आदिवासीचे आरक्षणाची जी मागणी आहे, या मागणीसाठी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण गोर बंजारा समाज आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये उपस्थित झालेला आहे. माझ्या बंधू आणि भगिनीनो, जे जे आपल्या बंजारा समाजासाठी जे जे निकष लागतात, आतापर्यंत आपले आमदार राजेश भैयाजी राठोड, लक्ष्मण सरांनी सर्व निकष सांगितलेले आहेत. या इथलच्या शासन आणि प्रशासनाला मी विनंती करतोय, महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेला निघाला आहे, जवळपास पाच लाख लोक तिथं होती. त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चिंगारी निघालेली आहे. इतक्या जवळपास आतापर्यंत पंचवीस ते तीस मोर्चे झालेत, तरी तुम्ही शब्द देखील या महाराष्ट्र शासनाने एक शब्द देखील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही तिघ मिळून देखील एक शब्द देखील या बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये शब्द देखील तुम्ही बोलला नाहीत. का हा बंजारा समाज तुम्हाला लागत नाही का? या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा समाज आहे, या महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण भारत देशामध्ये एकोणतीस राज्यामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश आणि छप्पन देशामध्ये राहणारा हा बंजारा समाज आहे. आणि ज्या ज्या निकष लागतात त्या बंजारा समाजाला आदिवासीचे आरक्षण मिळवण्यासाठी, सवलती मिळवण्यासाठी आम्ही संपूर्ण सवलती आम्ही आम्ही जेवढे बी निकष लागतात आम्ही टोटल निकष पूर्ण करतोय. तुम्ही बघत आहात इथं आमच्या आया बहिणी बस-, बसलेल्या आहेत, यांचा पोशाख बघा. या देशामध्ये असा एकही पोशाख कोणताही समाज असा पोशाख घालू शकत नाही, पण आमच्या बंजारा समाज हा पोशाख घालतोय. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय, आमची बोली भाषा वेगळी आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा चालते, महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये मराठी भाषा बोलल्या जात नाही. कर्नाटकमध्ये कन्नडी भाषा बोलली जाते, दुसऱ्या राज्यामध्ये कन्नडी भाषा बोलू शकत नाही. आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये तेलुगू भाषा चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तेलुगू भाषा बोलू शकत नाही. पंजाबमध्ये पंजाबी भाषा चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पंजाबी भाषा बोलू शकत नाही. गुजरातमध्ये गुजराती चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन गुजराती बोलू शकत नाही. पण या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाज कोणत्याही तांड्यातला असेल, या महाराष्ट्रात नाही, या देशात नाही, उद्या जर पाकिस्तान अमेरिकेमध्ये बी गेलो तर हा बंजारा समाज गोरमाटी भाषा बोलू शकतो. ही सर्वात मोठा आमचा हा एक निकष आहे. त्याच्यामुळं इथलच्या शासन आणि प्रशासनाला आम्ही विनंती आम्ही विनंती तुम्हाला शांतपणे विनंती करत आहोत. जवळपास वीस पंचवीस तीस आमचे मोर्चे झालेत, तरी तुम्ही बोलायला तयार नाहीत. काय याचा अर्थ काय सांगू जरा या बंजारा समाजाला कळू द्या थोडस. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतोय, जर तुम्ही दिवाळीपर्यंत दिवाळीपर्यंत जर या बंजारा समाज आम्ही आदिवासीचे सव आम्ही आदिवासी आहोत म्हणून आज सिद्ध करत नाही, आम्ही आदिवासी आहोत. आम्ही इथं मर्यामा याडीचं भोग लावलं. इथं साडेआठ हजार वर्षापासून बंजारा समाज या विश्वामध्ये राहणारा एकमेव हा बंजारा समाज आहे. आम्ही निसर्गाला पूजणारा आमचा समाज आहे. आणि तुम्हाला जर अजून खरेच आमचे निकष लागत असतील, जर उद्या दिवाळीपर्यंत आमचे तुम्ही आदिवासीच्या सवलती आम्हाला लागू करा. ऑलरेडी आमचे इकडे बंधू आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये आदिवासीच्या सवलती घेतात, इकडे ओरिसा असेल, बिहार असेल, इकडे आम्ही सवलती घेतोय. जेव्हा या मराठवाड्याचा भाग इकडे आंध्र प्रदेशमध्ये निजाम स्टेटमध्ये आम्ही राहत होतो, या महाराष्ट्राची निर्मिती झाली एकोणीसशे साठ मध्ये. त्याच्या अगोदर एकोणीसशे छप्पन मध्ये ठरवलं की या राज्यामध्ये ज्या सवलती मिळतात, उद्या तुम्ही त्या महाराष्ट्रात बी गेलात तर तुम्हाला त्याच आदिवासी सवलती मिळतील असं त्यावेळेस ठरवलंय. पण बंधूंनो, आपल्याला जवळपास महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून तेव्हापासून आपला समाज आदिवासीच्या सवलतीपासून आपल्याला वंचित ठेवल्या गेलं, कोसो दूर ठेवलेलं आहे. म्हणून कमीत कमी या मराठवाड्याचे जे लोक आहेत आणि महाराष्ट्रातील जे लोक आहेत, आम्हाला लवकरात लवकर आम्हाला आदिवासीच्या सवलती लागू करा, नाहीतर उद्या दिवाळी आम्ही आता आमदार साहेबांनी सांगितलंय, आम्ही दिवाळी मुंबईमध्ये साजरी करू आणि तिथं खरी दिवाळी तुम्हाला निकष काय असते तिथं दिवाळी तिथं दाखवू आम्ही. तिथं निकष मुंबईला आल्यावर तुम्ही निकष काय लागतात सांगू, निकष कोणते कोणते तिथं सर्वात अगोदर तुम्हाला मी निकष कसे लागतात तिथं तुम्हाला दाखवून देऊ. आणि जेव्हा हा बंजारा समाज उद्या दिवाळीमध्ये जर मुंबईला घुसला दिवाळीला, या शासन प्रशासनाची आम्ही होळी केल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात असू द्या. आणि तिथं निकष कोणता दाखवणार आम्ही? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, आमच्या समाजामध्ये दिवाळीला काय करतोय आम्ही? दिवाळीच्या टायमाला आमचे अवैध मुली असतात, हातामध्ये ढाकणी घेतात, गोरमाटीमध्ये त्याला ढाकणी म्हणतात, आणि ते ढाकणी घेऊन तांड्यातील नायक, कारभारी आणि प्रत्येक बंजारा समाजाच्या घरोघरी जातात. पण त्याच्या अगोदर गोरमाटी काळ अमावस्या मानतो, काळ अमावस्या करतो. काळ अमावस्या म्हणजेच काळी पाट, का-, काळी पाट आम्ही कापतोय. मग तुम्हाला खरं जर निकष दाखवायचंय, उद्या दिवाळी मंत्रालय समोर साजरी करू आणि पाट बकरू तिथे घेऊन येऊ. एका साईडला देवेंद्र फडणवीस तुम्ही राहसाल, एका साईडला अजितदादा पवार राहतील आणि एका साईडला एकनाथ शिंदे साहेब राहतील. आणि तिथं म्हणू पाट कापताना अब लय आणि धडधडी.
तिथं म्हणणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला मी विनंती करतोय, आमचे लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करा. हा बंजारा समाज ऊस तोडणीसाठी जातोय. उद्या जर दिवाळी झाली, हा बंजारा समाज ऊस तोडणीसाठी जातोय. आता आम्ही ठरवलं, जर आम्हाला तुम्ही आदिवासीचे सवलती लागू नाही झाल्या तर आम्ही दिवाळी जेवढे बी हे ऊस तोडायला लोक जाणार आहेत. आता आमचं काम काय चालू? इथच्या शासन प्रशासनाला आम्ही सांगतोय, सध्या आमचं काम काय चालू? आता दिवाळी जवळ आली, आमचे लोक आता ऊस तोडणीसाठी जातात. आता आमचे सगळे लोक कोयते घासतायत, कोयते घासून ठेवत आहेत ऊस तोडणीसाठी. जर उद्या आमचे हे मागण्या पूर्ण झाल्या तर टोटल हा बंजारा समाज ऊस तोडणारा आणि ऊस तोडायचे कोयते सगळे घेऊन आम्ही मुंबईला येणार आहोत. आम्ही तिथे येणार आहोत. आणि तुम्हाला मी विनंती, किती दिवसापासून विनंती करतोय, आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर तुम्हाला खुर्च्या खाली करावं लागतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही पोहरादेवीला आला होतात, नंगारा भवन उद्घाटन प्रसंगी तुम्ही आला होता, काय बोललात? थोडा चेक करा, विचार करा, तुम्ही काय बोलून गेला त्या बंजारा समाजासाठी. त्याच्यावर तुम्ही ते शब्द पाळावा म्हणून विनंती करतोय. आणि मार याडियो, मार भाईयो, भेनो, सगासेण गणगोतो, तम जे आता हजारो संख्याती आन बेटेचो, आयवाळ करम एके मोर्चाती हारो छेनी। अतरा मोर्चा हेगो ओर बाद छोड दिने करम कोनी। आयवाळ दनेम आंदोलन हेनु काई काई वाते करेवाचा, तमेन व्हॉट्सएप मेसेज नाकते रेवाचा। आणि हमार तांडेम आन के कोनी वात ध्यान हायनु कोई समझो मत। पण भाईयो, एक मेसेज भी तमेन जर आवगो तो तम टोटल सवार आंदोलन काई काई आपण ठरावाचा, तो तमेन विनंती छ। आणि शेवटचे या शासन आणि प्रशासनाला सांगतोय की आमचे जे चार बळी गेलेत या आदिवासीच्या आरक्षणासाठी, या धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील नाईकनगर येथील आमचा पवन भाऊ, तो गळफास घेऊन या आदिवासी आरक्षणासाठी त्याने आत्महत्या केली. मंठ्यामध्ये लिमखेडी तांडा येतोय जालना जिल्ह्यामध्ये, तिथं देखील आमचा एक बंधू तिथं देखील गळफास घेऊन आत्महत्या केली. असं अजून बीड जिल्ह्यातला एक देखील मुलगा आहे. त्याच्यामुळे आम- आमचे किती तुम्ही बळी घेणार आहात? त्याच्यामुळे विनंती करतोय आणि शेवटचे एक शब्द बोलतोय आणि थांबतोय. बंधूंनो, जर उद्या दिवाळीपर्यंत जर आपल्या आदिवासीचे मागणी हे पूर्ण सरकार करत नसेल आणि इथलचे काँग्रेसचे आमदार खासदार असतील, राष्ट्रवादीचे आमदार खासदार असतील, बीजेपीचे आमदार खासदार असतील, शिवसेनेचे आमदार खासदार असतील, जर उद्या हिवाळी अधिवेशनमध्ये जर बंजारा समाजाची मागणी आदिवासीचे सवलती मिळायला पाहिजे, जर तुम्ही आदिवासीच्या मागणीसाठी तिथं जर प्रश्न उपस्थित नाही केला, उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही मतदान मागण्यासाठी तांड्यामध्ये येणार, जेव्हा तुम्ही तांड्यामध्ये येणार तेव्हा तुमचे काळे तोंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मग तो आमदार खासदार काँग्रेसचा असेल, बीजेपीचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, कोणत्याही पार्टीचा असेल, आपल्या काय बापाच्या ह्या पार्ट्या नाहीत. सत्तर वर्षामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, या सर्वांनी आपल्या आपल्या गोर बंजारा समाजाचा वापर केलाय बंधूंनो. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतोय, सेवा भाया कचा मान्य जन मनाव नत्र अब हातेरमाई भुंगळ्यारो सोटा लेना केला गोरे भाईयो. आब भुंगळ्यारो सोटा काढेरच कारण तम हजारो संख्या आता आहेचो आणि ही लढाई आता थांबेर छेनी मार भाईयो. आयवा काळेम जमगो तो આપણે साता तोडेन बी जाहीर कोणी ही बी ठरारच भाईयो. हे टोटल आमदार खासदार साखर काम काही बंद पाडेरच આપણે ना ही बी करायचं करतानी आत्री वात केतानी मारी लांबी चोडी आता समाप्त करो छु. जय गोर, जय सेवालाल, जय संविधान.